एक, दोन, तीन.
नाही नाही आपण शेवटला मोजू ना, सगळे तोडून घ्या अगोदर. हा, थोडस थोडस ओढून बाजूला घे.
बोलली का?
शेतकरी मित्र, आपण आपल्या शेतावर इथं आज व्हिडिओ करायला आलोत. भरपूर आपले सगळे शेतकरी मित्र आहेत आपल्या इथं आणि ह्यांच्या समोर आपण आज व्हिडिओ करायला होतो आणि एकही शब्द ह्या व्हिडिओमध्ये खोटा नाही. आपलं जे आपण आज जे व्हिडिओ करायलो हे आपल्या जे तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत होतो की आमचं ह्या जागेवर विहीर आहे आणि इथं आमचं स्लॅबची रूम आहे. तर त्या नारळा झाडापाशी ते नारळ झाड दिसतंय ना, तिथं ही आमची रूम आहे. तर ह्याच ऊसातल्या आपण व्हिडिओ करायलो ज्या जागेवर आपण साडेचार बाय दीड ह्या पद्धतीने आपण एक डोळा पद्धतीने ऊसाची लागवड केली होती. ऊसाची लागवड करीत असताना आपण घरच्या घरी ऊसाचे रोपं तयार केलते आणि त्याची लागवड केली होती. अठरा एकशे एकवीस ही ऊसाची व्हरायटी होती. तर आज आपण बघू किंवा कसे ऊस निघालेले आहेत आणि ऊसाची संख्या कशी निघाली. हे आमचे काही ऊस तोडणारे मित्र आहेत, काही शेतकरी मित्र आहेत. तर आज आपण लाईव्ह मध्ये बघणार आहेत किंवा ऊसाची संख्या किती निघते. तर भैया तोड बरं ऊस.
एक, दोन, तीन.
नाही नाही आपण शेवटला मोजू ना, सगळे तोडून घ्या अगोदर. एकच ठोंबडी तोडा, फक्त अलीकडे. हा ते हा थांबा एक मिनिट. हा हा तेवढे तेवढेच ऊस ओढून बाजूला घे.
जागेवर.
हा हा थोडस थोडस ओढून बाजूला घे. हा ठेवा खाली, खाली ठेवा. कवडता बाहेर जराशी थोडीशी घ्या, इथं घ्या, इथं घ्या.
बाहेर वाडा म्हणजे इकडं पाय शेंडे दिसते.
हा म्हणजे ऊस किती लांब आहे हे पण आपल्या लक्षात येईल. बस बस बस, ओके.
बस बस, ठेवा खाली बाय.
तर आता लाईव्ह आपण ऊस मोजू. एका ठोंबडीमधले आपले ऊस तोडलेले आहेत. भैया मोज बरं ऊस किती आहेत एका ठोंबडीमध्ये, मोठ्याने मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
पंधरा.
एका ठोंबडीत पंधरा ऊस. एवढे जण समोरासमोर साक्षीदार आहेत, एक शब्द ह्याच्यात खोटा नाही. आणि आपण काय ऊस एका साईडला तोडीत नाहीत की ज्या जागेवर हवा लागली असन, काय झालं असन, सूर्यप्रकाश चांगला मिळाला असन, तर तसं बिलकुल नाही. ऐन मध्यभागी आपण ऊस तोडलेला आहे. त्याच्यामुळं बघा हे पंधरा ऊस आपल्याला एका ठोंबडीमध्ये मिळाले. ही मागची एक ठोंबडी आहे, ही इथं ही आमचे किसन बापू इथं, हे किसन बापू इथं, किसन बापूंनी हातात धरलेली ही जी ठोंबडी आहे ही ठोंबडी ह्याच्या अगोदरची निघलेली आहे. मुद्दा आपण व्हिडिओ करण्यासाठी एक ठोंबडी तोडून ती अशी उभी धरलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपले किसन बापू त्यांना पण विचारू, बापू काय वाटतंय?
दत्त भाऊ, आम्हाला हे तुमच्यावर वाटतंय हो.
हा
तुम्ही एका ठोंबऱ्यात अठरा वीस सतरा ऊस काढा लागलात.
हा
पण तुम्ही आता बियाणं शेतकऱ्याला सांगताय, आमच्या वावरात काऊन येत नाही? मग याच्यात खताचा प्रॉब्लेम आहे का शेतीचा प्रॉब्लेम आहे का मेहनतीचा प्रॉब्लेम आहे, आम्हाला सांगा तुम्ही.
हा. बापू, हे तुमची सगळी गोष्ट खरी आहे.
हा.
ह्याच्यामध्ये तुम्ही पारंपरिक पद्धतीने ऊसाची शेती करायला लागतात, पारंपरिक पद्धतीने ऊसाची शेती करायला लागतात, त्याच्यामुळं हे जे तुम्हाला जे दिसतंय हे आपण आधुनिक पद्धतीने म्हणजे ठिबक केलं, एक डोळा पद्धत लागवड केली, खताचं व्यवस्थापन चांगलं केलं, फवारण्या घेतल्या आणि हे सगळं नियोजन व्यवस्थित केलंय, खताचे डोस व्यवस्थित घेतलेले आहेत, त्याच्यामुळे हे आपल्याला हे जे रिझल्ट दिसायले हे त्याच्यामुळे आपल्याला दिसत.
हा. हा.
शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपली जी ऊस तोडणी चालू आहे तर आपले शालिकराम भाऊ येतं, दाभाडे येतं इथं ऊस तोडणारे, त्यांना आपण विचारू. दाभाडे, आतापर्यंत आपला ऊस किती गेलाय? सरपंच किती गेलाय आतापर्यंत?
हो दत्त भाऊ, दत्ता भाऊ
एक्केचाळीस टन खाली होऊन आलाय.
हा,
हे खाली ठेव का, आपला हात दुखा लागलाय मुळे धरून.
बरं बरं, ठेवा ठेवा. तर
आतापर्यंत कारखान्याला गेला, खाली होऊन आलेला एक्केचाळीस टन गेला आणि आता एक कालची ट्रीप भरली ती काय खाली होऊन आली नाही अजून.
हा
ती अठरा ते एकोणीस टन येईल.
हा आणि हे राहिलेला किती निघण वाटतंय?
अजून तर वीस बावीस टन निघन.
म्हणजे एक पंच्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी टनाच्या आसपास ॲव्हरेज येऊ शकतंय. शेतकरी मित्रांनो, ऐंशी पंच्याऐंशी टनाच्या आसपास आपल्याला ह्या ऊसाला ॲव्हरेज यायला लागलंय. आणि पुन्हा एक महत्वाची ह्याच्यात गोष्ट सांगतो, हे ऊस आपला आडसाली नाही, सुरू लागवड केली आहे मागच्या वर्षी आपण ह्याला, म्हणजे आतापर्यंत एक बारा तेरा महिने झाले, तेरा महिने झाले असतील ह्या ऊसाला. तेरा महिने बी कशामुळे झाले की ह्या वर्षी कारखाना थोडासा की एक महिना लेट चालू झाला पावसामुळं. तर मागच्या वर्षी लागवड केली ह्या ऊसाची पुढे आपली, आणि बारा ते तेरा महिन्याचा हे आपला ऊस आहे. तर शेतकरी मित्रांनो, खताचं योग्य नियोजन करा, पाण्याचं योग्य नियोजन करा, ठिबक करा, पुन्हा काही मायक्रोन्यूट्रनचे मी जे व्हिडिओमध्ये सांगतोय तशा मायक्रोन्यूट्रनच्या स्लरी तयार करा. आणि ह्या अशा पद्धतीने जर आधुनिक पद्धतीने जर आपण शेती केली तर नक्कीच तुम्हाला पण चांगल्या प्रकारचा ॲव्हरेज मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर सगळेजण आपले शेतकरी मित्र आले तर त्यांचे पण मी धन्यवाद मानतो किंवा तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याकडे आलात. आणि काय वाटलं तुम्हाला ऊस बघून? होय बाबू?
नंबर एक.
हा,
ते बघून तर ते बियाणं न्यायला आलेत ना, तुम्हाला आवरेज आलं मग
अहो आम्ही ते बघून तर आलोच, पण आम्हाला तुमच्यासारखं होईल, आम्हाला नाही निघू द्या पंच्याऐंशी, पण सत्तर तरी चालू द्या.
निदान सत्तर तरी.
नक्कीच बापू, तुम्ही शंभर टक्के माझा प्रयत्न राहील तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करण्याचा. आणि तुम्ही पण अशी आधुनिक पद्धतीनं शेती करा, नक्कीच तुम्हाला पण चांगल्या प्रकारे ॲव्हरेज निघन. शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं पेज आहे, ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.